चरबी कमी करण्याचे रहस्य काय आहे हे आपण सगळेच शोधत असतो, नाही का? पण गंमत म्हणजे याचं उत्तर आपल्या डायट किंवा व्यायामात नाहीये, तर ते आपल्याच शरीरातल्या एका सिस्टममध्ये दडलंय, ज्याकडे आपल्या जवळपास कधीच लक्ष जात नाही. आज आपण त्याच दुर्लक्षित विज्ञानाबद्दल बोलणार आहोत. जेव्हा फॅट लॉसचा विषय निघतो तेव्हा आपण काय ऐकतो? कॅलरीज, कार्ब्स, कार्डिओ, नेहमी तेच. पण एक अशी गोष्ट आहे ज्याबद्दल फारसं कोणी बोलत नाही आणि तीच खरी गुरुकिल्ली ठरू शकते. ती म्हणजे आपली नर्व्हस सिस्टम, म्हणजेच आपली मज्जासंस्था. ओके, तर हे तर आपल्याला माहीतच आहे. कॅलरीज इन विरुद्ध कॅलरीज आउट हे अगदी बेसिक गणित आहे. बहुतेक डायट्स कॅलरीज इन म्हणजे आपण काय खातो यावर लक्ष देतात. पण आज आपण या समीकरणाच्या दुसऱ्या बाजूवर फोकस करणार आहोत, म्हणजे कॅलरीज आउटला, म्हणजेच ऊर्जा जाळण्याच्या प्रक्रियेला कसं सुपरचार्ज करायचं ते बघणार आहोत. तर मग अ, आपल्या नर्व्हस सिस्टमचं असं काय रहस्य आहे? ही कल्पना ऐकून कदाचित थोडा आश्चर्य वाटेल. आपल्या नसा म्हणजे आपल्या नर्व्स या थेट आपल्या फॅट सेल्सशी म्हणजे चरबीच्या पेशींशी जोडलेल्या आहेत. हो, अगदी जशा वायर जोडलेल्या असतात तसंच काहीसं. याचा अर्थ काय? आपली चरबी म्हणजे फक्त एक निष्क्रिय साठा नाहीये, ती आपल्या नर्व्हस सिस्टमशी सक्रियपणे जोडलेली आहे आणि ती आदेशांची वाट बघत असते. असं समजा की आपल्या नर्व्हस सिस्टीममधले न्यूरॉन्स हे फॅट टिश्यूजसाठी ऑन साईट मॅनेजर आहेत, जे थेट ऑर्डर देतात की चला, आता ऊर्जा जाळायला लागा. तर ही चरबी जाळण्याची प्रक्रिया नक्की होते कशी? खरं तर ही फक्त दोन टप्प्यांची प्रक्रिया आहे. पहिला टप्पा म्हणजे मोबिलायझेशन. यात चरबीला तिच्या साठवलेल्या जागेतून बाहेर काढून रक्तात सोडलं जातं. आणि दुसरा टप्पा म्हणजे ऑक्सिडेशन. यात ही बाहेर काढलेली चरबी इतर पेशींमध्ये ऊर्जेसाठी जाळली जाते. आणि सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट काय माहिती आहे? या दोन्ही टप्प्यांवर आपली नर्व्हस सिस्टीमच कंट्रोल ठेवते. ठीक आहे, मग प्रश्न हा आहे की या दोन टप्प्यांच्या प्रक्रियेला सुरू करणारं ट्रिगर काय आहे? असं काय आहे जे ह्या सगळ्याला सुरुवात करतं? उत्तर आहे एपिनेफ्रिन, ज्याला आपण सगळे ॲड्रेनलिन म्हणून ओळखतो. पण इथे एक खूप मोठा ट्विस्ट आहे. हे रक्तात फिरणाऱ्या ॲड्रेनलिनबद्दल नाहीये, हे त्या ॲड्रेनलिनबद्दल आहे जे आपल्या नसा थेट आपल्या चरबीच्या पेशींवर सोडतात. हा एक लोकल, अगदी टार्गेटेड आदेश असतो जो म्हणतो, आता चरबी जाळायची वेळ झालीय. ओके, तर आता आपल्याला यामागचं सायन्स कळलंय. मग पुढचा प्रश्न साहजिकच येतो की आपण हे ज्ञान वापरायचं कसं? आपण आपल्या नर्व्हस सिस्टमला चरबी जाळण्याचे आदेश कसे देऊ शकतो? चला तर मग हे करण्याचे चार जबरदस्त मार्ग पाहूया.
हे आहेत ते चार लीवर्स किंवा साधनं. अगदी साध्या सोप्या हालचाली, ज्याला आपण कळत नकळत होणारी चळवळ म्हणू शकतो. दुसरं म्हणजे थंडीचा योग्य वापर, म्हणजे थरथरणं. तिसरं आहे व्यायामाची योग्य वेळ साधणं आणि चौथं म्हणजे काही महत्त्वाचे घटक किंवा कंपाऊंड्स.
चला तर मग पहिल्या साधनापासून सुरुवात करूया, सूक्ष्म हालचाल. याला नीट असंही म्हणतात, म्हणजे नॉन एक्झरसाइज ॲक्टिव्हिटी थर्मोजेनेसिस. आता हे नाव जरी मोठं असलं तरी गोष्ट अगदी सोपी आहे. सतत होणारी बारीक सारीक हालचाल, जसं की पाय हलवणं, हे चरबी कमी करण्यासाठी एक खूप पॉवरफुल सिग्नल आहे.
एका संशोधनात तर खूपच भारी गोष्ट समोर आली. जे लोक सतत चळवळ करतात, म्हणजे पाय हलवतात किंवा सारखे इकडून तिकडे फिरतात, ते जास्त खाऊनही वजन वाढवत नव्हते. आता असं का? कारण त्यांची प्रत्येक लहान हालचाल त्यांच्या नर्व्हस सिस्टीमला एक छोटा सिग्नल देत होती की लोकल लेव्हलवर ॲड्रेनालिन सोडा आणि चरबी जाळा.
आता वळूया दुसऱ्या साधनाकडे, धोरणात्मक थंडी. आणि इथे एक गोष्ट स्पष्ट करणं खूप महत्वाचं आहे. आपलं ध्येय फक्त थंडीत राहणं नाही, तर थरथरणं आहे. कारण थरथरणं ही ती यंत्रणा आहे जी खरं तर चरबी जाळण्याच्या प्रक्रियेला गती देते.
यामागे पण एक जबरदस्त सायन्स आहे. जेव्हा आपण थरथरतो तेव्हा आपले स्नायू सक्सिनेट नावाचा एक मॉलिक्यूल रिलीज करतात. हा मॉलिक्यूल थेट आपल्या ब्राऊन फॅटवर काम करतो. ब्राऊन फॅट म्हणजे आपल्या शरीरातली चांगली चरबी. आणि मग हे ब्राऊन फॅट आपलं मेटाबॉलिझम म्हणजे चयापचय क्रिया जबरदस्त वाढवतं.
तर याचा फायदा घेण्यासाठी एक खास प्रोटोकॉल आहे. थंड शॉवर किंवा बाथमध्ये जायचं, इतक्या थंड की थरथर कापायला लागेल. मग एक ते तीन मिनिटं बाहेर यायचं, पण अंग पुसायचं नाही. आणि मग पुन्हा आत जायचं. असं आत बाहेर करण्याचं चक्र दोन तीन वेळा करायचं. हे आठवड्यातून एक ते पाच वेळा करू शकता.
आपलं तिसरं साधन आहे व्यायाम. पण इथे आपण कोणता व्यायाम करतो यापेक्षा तो कधी आणि कसा करतो हे जास्त महत्वाचं आहे, खास करून जेव्हा आपलं ध्येय फक्त चरबी कमी करणं असेल.
साधारणपणे व्यायामाचे तीन प्रकार आहेत. एक म्हणजे एस I T किंवा स्प्रिंट इंटरव्हल ट्रेनिंग. यात अगदी कमी वेळेसाठी पण पूर्ण क्षमतेने व्यायाम केला जातो. दुसरा आहे एच I I T, म्हणजे हाय इंटेन्सिटी इंटरव्हल ट्रेनिंग, जो आपण ऐंशी ते शंभर टक्के क्षमतेने करतो. आणि तिसरा आहे एम I C T, म्हणजे मध्यम तीव्रतेचा स्थिर गतीने केलेला व्यायाम, जसं की जॉगिंग.
तर चरबी जाळण्यासाठी सगळ्यात चांगला व्यायाम कोणता? त्यासाठी एक खास स्ट्रॅटेजी आहे. शक्यतो उपाशीपोटी व्यायाम करा. सुरुवात करा वीस ते साठ मिनिटांच्या हाय इंटेन्सिटी वर्कआउटने, जसं की वजन उचलणं किंवा एच I I T. आणि मग लगेचच मध्यम तीव्रतेचा कार्डिओ करा. असं का? कारण पहिल्या व्यायामाने शरीरातली साखर संपते आणि ॲड्रेनलिन वाढतं. मग कार्डिओ करताना शरीराला चरबी जाळण्याशिवाय दुसरा पर्यायच उरत नाही.
आणि आता चौथा आणि शेवटचं साधन, काही महत्वाचे घटक, म्हणजे असे काही कंपाऊंड्स जे आपण आधी बोललेल्या तीन पद्धतींना सपोर्ट करू शकतात. पण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की हे फक्त सपोर्ट सिस्टीम आहे, मूळ पद्धतींना पर्याय नाही.
यात दोन सोपी उदाहरणं आहेत. पहिला म्हणजे कॅफिन. व्यायामाच्या तीस चाळीस मिनिटाआधी शंभर ते चारशे मिलीग्रॅम कॅफिन घेतल्याने ॲड्रेनलिन वाढतं आणि चरबीचा वापर वाढतो. दुसरं आहे यर्बा माटे. हे जी एल पी वन नावाचं एक हॉर्मोन वाढवतं, जो चरबी जाळण्याच्या प्रक्रियेला म्हणजे फॅट ऑक्सिडेशनला मदत करतो.
बरं, तर आपण आत्तापर्यंत चार वेगवेगळी साधनं पाहिली. आता या सगळ्यांना एकत्र जोडून ह्यामागचं मूळ तत्व काय आहे ते समजून घेऊया. चळवळ करणं असो, थंडीत थरथरणं असो, तीव्र व्यायाम असो किंवा कॅफिन घेणं असो, या सगळ्या गोष्टी वरवर जरी वेगवेगळ्या वाटल्या तरी त्या आपल्या नर्व्हस सिस्टमद्वारे एकच विशिष्ट संदेश पाठवून काम करतात.
आणि तो अंतिम समान मार्ग आहे ॲड्रेनॅलिन. आपण चर्चा केलेलं प्रत्येक साधन हे ॲड्रेनॅलिनच्या लोकल रिलीजला चालना देण्याचा एक वेगळा मार्ग आहे आणि हेच ॲड्रेनॅलिन आपल्या शरीराला चरबी मोबिलाइज करण्याचा आणि जाळण्याचा अंतिम आदेश देतं.
आणि हे एकदा समजलं की आपल्या शरीरावर आपल्याला जास्त कंट्रोल मिळतो. आपण मेटाबॉलिक समीकरणाच्या कॅलरीज आउट म्हणजेच खर्च झालेली ऊर्जा ह्या बाजूवर थेट परिणाम करू शकतो.
तर मग आता प्रश्न हा उरतो, आज आपण आपल्या नर्व्हस सिस्टीमला चरबी जाळण्याचा कोणता सिग्नल देणार आहोत?